गरीब असू दे, मध्यम असू दे, असू दे किती बी श्रीमंत,
गरीब असू दे, मध्यम असू दे, असू दे किती श्रीमंत,
शेतकऱ्याच्या संकटाचा लागना अंत,
शेतकऱ्याच्या संकटाचा लागना अंत,
लागना अंत, लागना अंत,
लागना अंत, लागना अंत,
शेतकऱ्याच्या संकटाचा लागना अंत.
शेतकऱ्याच्या संकटाचा लागना अंत. शेतकऱ्याचे संकट नेमकं कसलं संकट आहे तुम्हाला?
आता काय सांगायचं नेमकं काय संकट आहे? अहो मे महिन्यात किती पाऊस पडला, भर उन्हाळ्यात बदा बदा पाऊस पडला आणि आम्ही चार सटकारा जून मध्ये पहिल्या आठवड्यात थोडाफार पाऊस पडला म्हणून आम्ही पेरणी केली आणि आता दोन महिने झालं कुठं निघून गेलाय बाबा, पाहिजेच नाही, कसलाच पाऊस नाही. सोयाबीन अक्षरशः माना टाकून दिल्या. मग हे संकट नाही का?
अहो अहो, हे तर सर्वांनाच संकट आहे, नैसर्गिक संकट आहे. आणि कसलं संकट आहे तुम्हाला?
अरे बाबा, नैसर्गिक संकट तर आमच्या पाचवीला पुजलेलं आहे, पण त्याबरोबर कौटुंबिक संकट पण आम्हाला आहे. आता कौटुंबिक संकट काय आहे? हवा मला दोन पोर आहेत आणि एक पोरगी आहे. एकाचं नाव आहे पप्प्या. हो का ही पप्प्या? लोकांचे लेकरं इकडं तिकडं जाऊन पप्प्या घेते, तर आमचा पप्प्या दारूच्या बाटलीच्या पप्प्या घेते. काय काय त्याला म्हणलं, अरे बाबा दारूचा नाद सोड, दारूचा नाद सोड, ऐकायला तयार नाही पोरग.
मला बघून भल्या भल्याची फाटते. चला इकडे दारूची बाटली.
घे बाबा घे, ढोस ढोस. असलं जन्माला आलंय. सोयाबीन कसं झालंय, सोयाबीनची अवस्था ही माझी मला माहिती आहे. आणि पोरग असलं आता काय करायचं याला आणि काय नाही.
काय केलं तुम्ही माझ्यासाठी?
काय केलं आता, काय केलं ते बी सांगायचं का? एवढं लहानाचं मोठं तुला केलं, एवढं खाऊ पिऊ घालून पोसलं आणि अजून काय केलं सांगायचं? अरे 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 जा तिकडं. आता ही एक पोरग झालं, अहो ही दुसरं पोरग प्रेम भंगी, प्रेमातच भंग. कोणती अवदसाच्या नादी लागले की काय नाही, कंटिन्यू चोवीस तास मोबाईलच बघत बसते. आणि त्या पुरीला सोनू बाबू पिल्लू हवा असं म्हणत बसते. बोल की काय,
तुमचा काळ गेला, हे आमचा काळ आहे.
अरे आमचा काळ गेला, तुझ्या बापाच्या नाही पोरगी पण.
तुझ्याच्यानं पटते का?
ते आमचं खरं प्रेम आहे, जावा तुम्ही तिकडे.
अरे तुझं खरं प्रेम पण ते टुरू लव आहे माझं, टुरू लव. अरे कसलं टुरू? हे झाले दोन लेकर, आता तिसरी माझी पोरगी आरची. ये ग पुढं, बघा कशी चालती, ठुमक ठुमुक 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 ठुमुक, बस बस कंबर मोडायची. ती आरती नुसती ठुमकी देत चालती. दोनच गोष्टी करती, एक चेहऱ्याला मेकअप आणि दुसरं ब्रेकअप, दुसरं काही येतच नाही. हिला म्हणलं अगं आता तुझं लग्नाचं वय आलं, कॉलेजला जातीस, कपाळावर टिकली लावावी, कुंकू लावावं, तर काय म्हणती माहितीये का? पप्पा कलियुगातील पोरगी शिकली, आता मी कशाला लावू कपाळावर कुंकू आणि टिकली. हो काही आहे काही कपाळाला टिकली? काहीच नाही. अशा असं मुलं बाळ माझ्या नशिबाला आले तर इतकं वाईट माझी परिस्थिती झाली आहे, काय सांगायचं तुम्हाला आणि काय नाही. हा, अरे गरीब असू दे, मध्यम असू दे, असू दे किती बी श्रीमंत,
अरे गरीब असू दे, मध्यम असू दे, असू दे किती बी श्रीमंत,
शेतकऱ्याच्या बाजारीकरणाचा लागना अंत,
शेतकऱ्याच्या बाजारीकरणाचा लागना अंत,
लागना अंत, लागना अंत, शेत शेतकऱ्याच्या बाजारीकरणाचा लागना अंत.
लाग लागना अंत, लागना अंत, शेतकऱ्याच्या बाजारीकरणाचा लागना अंत. बाजारीकरण कसलं आहे बाजारीकरण?
अरे काय सांगायचं बाजारीकरण म्हणजे, आमचं सोयाबीन जेव्हा काढून आम्ही आडतीवर नेतो तेव्हा सात हजाराचा भाव साडेतीन हजारावर येतो. मग हे कोण मॅनेज करतं? सगळे व्यापारीच मॅनेज करतात. मग हे बाजारीकरण नव्हतं तर दुसरं काय आहे? बाजारीकरणच आहे की. मग कसं शेतकऱ्याचं भलं होईल? ही तर सगळ्यात मोठी अडचण आहे. वासुदेव आला र वासुदेव आला, वासुदेव आला र वासुदेव आला, कष्ट करून शेतकरी मेला, कष्ट करून शेतकरी मेला, आणि त्याच्या जीवावर व्यापारी मोठा झाला, त्याच्या जीवावर व्यापारी मोठा झाला.
वासुदेव व्यापारी शेतकऱ्याच्या व्यापारी कसा म्हणत झाला?
कसा मोठा झाला? चला बघू मग कसा मोठा झाला.
ओ काकू, कसं किलो कांदा आहे?
वीस रुपये किलो दिले.
दहा रुपये किलो द्या की.
नाही हो.
अहो द्या.
नाही.
अहो, कसे किलो कांदे आहेत?
वीस रुपये किलो.
अहो दहा रुपये द्या.
नाही हो, परवडत नाही.
अहो द्या, हो द्या.
अहो नाही, परवडत नाही.
अरे बाबांनो, तुझ्या खिशामध्ये लाख रुपयाचा मोबाईल आहे आणि तुझ्या पायात पाच हजार रुपयाचा बूट आहे आणि तू वीस रुपयाचे कांदे दहा रुपये किलोनं मागतोस आणि हीच एखाद्या मोठ्या मॉलमध्ये मोठ्या व्यापाऱ्याच्या दुकानात मागतोस का? नाही मागत. का नाही मागत? अरे पाच पाच हजार दहा दहा हजार रुपयाचे पिझ्झा ऑनलाईन ऑर्डर करून खाताय, लाख लाख दोन दोन लाख रुपयाचे ट्रान्झॅक्शन करताय आणि इथं वीसचे कांदे दहा रुपये किलोला मागताय. अहो आमच्या समाजाची हीच अवस्था आहे. लोक तिरुपतीला जातात, बालाजीला दीड दीड लाख रुपये तिथं दान करतेत आणि इथं वीस रुपये किलोचे कांदे दहा रुपये किलोनं मागतेत. म्हणजे तिकडं देवाला दान करायचं आणि इथं गरीबाच्या मुंड्या मारायच्या, ह्याला देवधर्म म्हणत नाहीत. आणि वरून म्हणायचं शेतकरी कस काय सुखी नाही. ही सध्या काळाची अवस्था आहे. अरे सरकार लेखी खुली झाली योजनाची दार,
अरे सरकार
सरकार लेखी खुली झाली योजनाची
दार
आणि तरीही मोलमजुरी करतात या गरीबाची पोर.
आणि तरी बी मोलमजुरी करतात या गरीबाची
मजुरी करतात या गरिबाची पोर.
गरीबाची पोरं मोल. सरकारनं तर एवढ्या योजना काढल्या, तुम्ही कसं म्हणता गरीबाची पोरग मोल मजुरी करतात?
बघायचं का सरकारच्या योजनाचं काय फायदे आहेत ती?
दाखवा बरं.
बघा आता मला कांदा चाळ मंजूर झाली आहे. आता मी एका अधिकाऱ्याकडे जायलोय. साहेब, कांदा चाळ मंजूर झाली आहे मला.
शिपायाकडे जा,
तुम्हाला इथे कशाला बसवलंय?
शिपायाकडे जा म्हणलं कळत नाही.
अहो मला कांदा चाळ मंजूर, तुम्हाला इथे कशाला बसवलंय?
शिपायाकडे जा म्हणलं कळत नाही का एकदा?
साहेब कांदा चाळ मंजूर झाली
कितीची झाली?
पंचवीस हजाराची.
कितीची? पंधरा हजार दे इकडं.
कशाला पंधरा हजार?
तुझं काम करायचंय का नाही?
मला पंचवीस हजाराची कांदा चाळ मंजूर झाली आणि ही शिपाई या अधिकाऱ्याला पैसे मागता येत नाहीत म्हणून ही शिपायाकडून काय करायले, पंचवीस हजार कांदा चाळचे पंधरा हजार रुपये मागून घ्यायला लागले. हे इकडं साहेबाला तंबाखू देता देता पंधरा हजार मागून हात झटकला तंबाखूचा आणि तिकडं शेतकरी जाऊन लिंबाच्या झाडाला लटकला. आणि दुसऱ्या दिवशी पेपराला बातमी आली की कर्जबाजारीपणामुळे शेतकरी मेला. पेपराला काय छापलं? कर्जबाजारीपणामुळे शेतकरी मेला. पण खरं कारण काय आहे? हे खरं कारण आहे, पण हे कुणाला दिसतं का? दिसत नाही. या शेतकऱ्याच्या अडचणी आहे हे आपल्या कुणाच्याच लक्षात येत नाही. अरे युगत मांडली, युगत मांडली,
युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली.
बघा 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 बघा, शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी
अशी ही युगत शेतकऱ्यांनी मांडली.
अशी युगत शेतकऱ्यांनी मांडली.
नेमकं कसली युगत मांडली शेतकऱ्यांनी?
शेतकऱ्यांनी का युगत मांडली? एक एकट्यानं शेती करणं बंद केलं आणि काय केलं? गटाने शेती सुरू केली.
बर, काय फायदा झाला तुम्हाला गटाने शेती सुरू करून?
अरे बाबा, गटानं शेती सुरू केल्यामुळं माणूस माणसात आला, तू माणसात आलास.
माणसात आलो म्हणजे आधी कुठं होतो?
हा, आता मला काय माहित बायात होतास का कुठं होतास ते.
माणसात आलास, माझ्या म्हणण्याचा अर्थ घे की समजून. माणसात आलास म्हणजे काय झालं? एकत्र खरेदी केली, एकत्र निविष्ठा खरेदी केल्या, कांद्याचं रोप बेडवर टाकला, तुला उत्पन्न चांगलं मिळालं. मिळालं का नाही?
हा मिळाले की.
या गोष्टी तुला चांगल्या मिळाल्या का नाही?
हा मिळाल्या मिळाल्या.
बर बर, चांगल्या झाल्या. याच्यानंतर आणखीन तू तुझ्या शेतामध्ये चिकट सापळे, कामगंध सापळे या गोष्टी लावलास, लावलास का नाही?
नाही लावल्या.
नाही लावल्या.
नाही.
दशपर्णी आरती फवारणी, निमारती फवारणी केलास का?
हा केले की.
आणि चिकट सापळे, कामगंध सापळे लावलास का?
नाही.
बघा, अरे चिकट सापळे लावार, कामगंध सापळे लावार, पक्षी थांबे लावार, म्हणू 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 त्या अत्तरे साहेबाच्या डोक्यावरती केस गेले. बाबा गेले का?
अजून आहे ती की.
काय निमे केस आहेत का? अरे ती निमे बी आता जाणार आहेत पुढच्या वर्षी. पाणी फाउंडेशन पूर्ण महाराष्ट्र घेतलाय, राहिलेले बी जाते आता. म्हणून म्हणतोय बाबा, चिकट सापडे लावा, कामगंध सापडे लावा.
आणखी काय फायदा झाला तुम्हाला गट शेतीत?
आणखीन काय फायदा झाला? गटात आल्यामुळे माझ्या पोराची दारू सुटली.
कस काय?
दारू सुटली आणि दारू सुटल्यामुळं माझं पोरग चांगलं झालं. त्या भाऊन मला आयुष व्यसन मुक्ती केंद्राचा पत्ता दिला. आम्ही एकमेकाला ओळखत नव्हतो, पण गटात आल्यामुळं पत्ता दिला. आणि जेव्हा जेव्हा आयुष व्यसन मुक्ती केंद्रात ह्याला घातलं आणि खालून वरून इंजेक्शन दिलं का नाही, लगेचच बरं झालं. लगेचच एक फायदा झाला.
आणखी काय फायदा झाला?
आणखीन काय, माझ्या गावात महिलांचा सुद्धा एक गट आहे आणि पुरुषांचा बी गट आहे. महिलांच्या गटात माझी बायको आहे. योग पुढे राणी, बाई माझी राणी. लग्न झालं होतं, लग्न झालं होतं तेव्हा कोहिनूर हिरा होती आणि आता पुण्य करपल्याला जिरा झाली. काम करावं लागतंय शेतात, माझ्यासोबत कष्ट करावं लागतंय तिथं तरी बिचारीचं काय, पण लय चांगलं काम आहे बरं का महिला गटात, आपल्यासारखंच काम आहे. हिला मी म्हणत असतोय आपला महिलांचा गट आहे. गावात आले येणारे जाणारे लोक आपल्याला नावं ठेवतात. चार पाच महिला असतात बघा, ती काय करत बी नाही, त्यांच्या त्यानं काय होत बी नाही, नुसत्या नावं ठेवतात. कसं एखादी महिला जर मिटिंगला चालली आणि तिच्या अंगावर जर अशी तशी साडी असली तर काय माय पदक घातलंय असं म्हणतात, बरोबर. आणि त्याच महिलेनं जर जरा चांगली साडी घालून जाऊ द्या, लगेचच कसं म्हणतात, अगं बया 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 एवढी नटून कुठं चालली. म्हणजे तुम्ही चांगलं केलं तरी तुम्हाला नावं ठेवतात, तुम्ही वाईट केलं तरी तुम्हाला नावं ठेवतात. त्याच्यामुळं समाजाकडे लक्ष द्यायचं नाही, बाहेरच्या महिलांकडे लक्ष द्यायचं नाही. आपलं शेती करायची, आपल्या शेतामध्ये चांगल्या पद्धतीने उत्पन्न काढायचं आणि आपला सुखी संसार करून समाधानी राहायचं. हेच तत्व आपल्याला या ठिकाणी शिकायचंय. आणि शेतकऱ्याच्या पोराला पुरी द्यायच्या. जर तुम्ही शेतकऱ्याच्या पोराला पुरी दिल्या नाही तर खूप अवघड कंडिशन होणार आहे. नाहीतर काय होतंय, आम्हाला बायका पण अशा भेटतात, आमचे लेकरं पण असे पिदाडे जन्म देतात. त्याच्यामुळं शेतकऱ्याच्या पोराला चांगली पोरगी द्या, निर्व्यसनी असणाऱ्या शेतकऱ्याच्या पोराला पोरगी द्या, एवढीच विनंती आहे. पुढे भारत देश, भारत देश, भारत देश.
कृषी प्रधान देश, कृषी प्रधान देश, कृषी प्रधान देश.
भारत देश का कृषी प्रधान देश आहे?
का कृषी प्रधान देश आहे? आजही रात्री बारा वाजता उठून माझ्या बापाला शेतात जाऊन मोटर चालू करावी लागते, म्हणून माझा भारत देश कृषी प्रधान देश आहे. दिल्लीमध्ये दिल्लीमध्ये शेतकऱ्यांना आंदोलन केलं तर त्याच्यावर गोळीबार केला जातो, म्हणून माझा भारत देश कृषी प्रधान देश. आणि ज्या शेतकऱ्याला काहीच माहित नसतं त्या शेतकऱ्याच्या नावावर लाखो आणि कोटीचे कर्ज काढून मोठमोठे कारखाने उभे केले जातात, म्हणून माझा भारत देश कृषी प्रधान देश. एवढंच सांगतो, शेवट आहे. एखाद्या गावात जर एखाद्या किराणा दुकान असेल तर त्या दुकानदाराला वाटतं या गावात माझं एक दुकान आहे, आणखीन एक दुकान व्हावं. एखादा जर सरकारी नोकरदार असेल तर त्याला वाटतं मी तलाठी आहे, माझा पोरगा मंडळ कृषी अधिकारी व्हावा. एखादा जर कलेक्टर असेल तर त्याला वाटतं माझा पोरगा मंत्रालयात सचिव व्हावा. एखाद्या माणसाच्या एक दोन कंपन्या असेल तर त्याला वाटतं माझ्या पोराच्या चार कंपन्या असाव्या. पण कधीच कुणा शेतकऱ्याला वाटत नाही मी दोन गायी सांभाळतो, माझ्या पोराने चार गायी सांभाळाव्या, माझ्या नातानं आठ गायी सांभाळाव्या. का वाटत नाही? या प्रश्नाचा तुम्ही घरी जाऊन विचार करा आणि नंतर बोला. या ठिकाणी शिव आमचं नाटक संपले.
नाद करते काय?
नाद करते काय यायलाच लागते.
ये लाज लागतंय. कृषी सराडी शेतकरी गट अरणगाव नाद करते काय? तरी तरी सराला विचारा आपल्या गटाच्या कामाची क्वालिटी आणि क्वांटिटी.
एक नंबर क्वालिटी आणि एक नंबर क्वांटिटी.
नाद करते काय? यायला लागतंय.